सीबीएसई दहावीच्या निकालात स्वर्गीय माणिक पोदार लर्न स्कूलचा सलग तिसऱ्या वर्षी शंभर टक्के निकाल. रिसोड प्रतिनिधी रणजित ठाकूर. स्वर्गीय माणिक पोदार लर्न स्कूलच्या माध्यमातून मागील काही वर्षापासून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याची प्रक्रिया सुरू आहे. शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी केंद्रित शिक्षण देण्याचे कार्य होत आहे. म्हणूनच अगदी कमी वर्षामध्ये शाळेने आपल्या नावाची उंची गाठलेली आहे. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार इंग्रजी शिक्षण या शाळेच्या माध्यमातून मिळत आहे. स्वर्गीय माणिक पोदार स्कूल दर्जेदार शिक्षणाबरोबरच आदर्श विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच समाजामध्ये राहण्यासाठी आवश्यक गोष्टी, नीती मूल्य आत्मसात करण्यासाठी शाळा नेहमीच अग्रेसर आहे. म्हणूनच अगदी कमी वर्षामध्ये शाळेनं शैक्षणिक क्षेत्रात एक वेगळी उंची गाठलेली आहे. आपल्या ज्ञानदानाच्या कार्यातून आदर्श विद्यार्थी घडवत आहे. तसेच रिसोड व सेनगाव सारख्या भागात शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवसंजीवनीचं काम करत आहे. स्वर्गीय माणिक पोदार लर्न स्कूलच्या सलग तिसऱ्या वर्षीही सीबीएसई बोर्डाचा शंभर टक्के निकाल लागलाय. शाळेची विद्यार्थिनी रिधिमा देशमुख ही जिल्ह्यातून प्रथम येऊन पालकांचे व शाळेचे नाव उंचावलंय. यावेळी शाळेतील वर्ग दहावीला एकूण तेहतीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी नऊ विद्यार्थी नव्वद टक्केच्या वर गुण घेऊन उत्तीर्ण झाले. त्यामध्ये रिधिमा देशमुख, ऋतुजा महाजन, श्वेता बुजारे, सुजल देशमुख, स्वयं पाटील आणि ऐंशी टक्केच्या वर नऊ विद्यार्थी आहेत व इतरही विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण आहेत. अगदी कमी कालावधीमध्ये शाळेने उंच भरारी घेऊन वाशिम जिल्ह्यात नावलौकिक मिळवलाय. याची परिसरात व पालकांमध्ये चर्चा होत आहे. त्यामधून सर्व विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन हे यश संपादन केलंय. विद्यार्थ्यांनी याचे श्रेय शिक्षक, पा शाळा, पालक यांना दिलंय. विद्यार्थ्यांच्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांचे नेत्रदीपक यश पाहून शाळेचे अध्यक्ष विनायक जाधव, सीमा मापारी, प्राचार्य बसवराज जगाय, नरगिस अंजुम, पवन जाधव तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी सर्व विद्यार्थी, पालक यांना शुभेच्छा दिल्या.